नाशिक शहरामध्ये काल वटसावित्री पौर्णिमा मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. दरवर्षी येणाऱ्या या सणाच्या दिवशी महिला वर्ग नवीन साडी, दागदागिने घालून वडाची पूजा करत असतात. पुरातन काळापासून सत्यवानाचे प्राण सावित्रीने यमापासून वापस आणले होते. त्याच उद्देशाने जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मिळावा या उद्देशाने ही पूजा केली जाते. महिला वर्गामध्ये यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात आनंद व उत्साह दिसून आला. अनेक महिला एकमेकांना हळदी कुंकू लावत होत्या.
स्त्रियांचं हे दरवर्षी पूजन असतं. जन्मोजन्मी हेच पतिदेव मिळावे अशी त्यांची भावना, अशी श्रद्धा असते. म्हणून ते प्र प्रत्येक वर्षी ब्राह्मणाकडून ब्रह्मसावित्रीची पूजा करत असतात. कुठल्याही वार्ता पूजा यमाने प्राण हरण केले, त्याच्यापासून वाचवण्यासाठी त्या सावित्रीने पूजन केले आणि यमाकडून ते प्राण त्याचे परत आले आणि त्यांना परत जन्म दिला, म्हणजे पूर्ववत त्यांना परत त्यांचं आयुष्य त्यांना त्यांना परत केलेलं आहे. झालं.
काल सासरवासीन महिला तशाच अनेक सर्व ज्येष्ठ नागरिक महिला यांनी आपल्या मैत्रिणीसोबत हसत खेळत वेळ घालून विरंगुळा मिळावा या हेतूने वृक्षारोपण करून विविध खेळ खेळत आरोग्याचा वसा जपला. वट सावित्री पौर्णिमेनिमित्त महिलांनी परंपरागत वडाचे पूजन करतानाच परिसर हिरवाईसाठी प्रतिज्ञा केली. तर अनेक महिलांनी एकमेका महिलांना हळदी कुंकू लावून वट सावित्री पौर्णिमा साजरी केली. अनेक चौका चौकामध्ये महिला वर्गांनी मोठ्या प्रमाणात नवीन साड्या, दागदागिने, वेशभूषा करून ही पूजा केली. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक. वट सावित्री पौर्णिमेनिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये दोरा, आंबे, नारळ तसेच पूजेच्या साहित्याची मोठ्या प्रमाणात किरकोळ व्यापाऱ्यांकडून विक्री करण्यात आली. मोठ्या उत्साह यावेळी दिसून आला. नाशिकच्या प्राचीन संभाजी चौकातील पुरातन वटवृक्षाच्या जवळ मोठ्या प्रमाणात महिला वर्गांनी गर्दी करून या वटवृक्षाबरोबर पूजा केली. दरम्यान नाशिकमधील गुलमोहर कॉलनी, पंचवटी, नाशिक रोड इत्यादी भागामध्ये मोठ्या प्रमाणात महिला वर्ग पूजा करताना दिसून आला. मोठा आनंद यावेळी महिला वर्गामध्ये होता.